मुलीसोबत जे घटना त्यांचे एक जत्रेमध्ये घडलेली आहे आणि काही मैत्रीण त्यांच्या होत्या आणि त्यांनी कंप्लेंट दिली आणि त्याच्यात जे माहिती आम्हाला भेटत आहे की एखाद्या पक्षाचे कार्यकर्त्यांनी हे प्रकार केला आणि व्हिडिओ कॉल करण्याचा सुद्धा प्रयत्न केला आमचे गृहमंत्री साहेब हे सक्षम आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुलगी कोणाची असो जर असा प्रकार कोणासोबतही घडला तर त्याच्यावर पूर्ण कारवाई झाली पाहिजे आणि आमची सरकार सक्षम आहे कारवाई करण्यासाठी पण दुःख या गोष्टीचं आहे की जे माहिती आता भेटत आहे की एक पक्षाचे कार्यकर्त्यांनी हे प्रकार केलेला आहे सगळ्यांना हात जोडून विनंती आहे तुम्ही राजकारण कोणतीही पातळीवर न्या पण असं राजकारण नेऊ नका की एकादी मुलीची याच्यासोबत खेळण्याचा प्रकार कोणीही कार्यकर्ता करू नये एवढीच विनंती करते राजकारण गेल्या खड्ड्यात जर राजकीय कार्यकर्त्यांनी असं छेडछाडी केली असेल तर मी आमचीच सरकारला विनंती करेन की त्या पक्षाचे कार्यकर्त्यांना चौऱ्यावर आणून त्यांना कडक कडक कारवाई त्यांच्यावर केली पाहिजे आणि फाशीवर पोचवलं पाहिजे कारण राजकारणीय व्यक्ती हे समाजाला लीड करणारे असतात आणि जर राजकीय व्यक्ती असे पद्धतीने जर लीड करायला लागले तर खूप निंदेही गोष्ट आहे तर मला असं वाटते की आमचे गृहमंत्री साहेब आमचे देवेंद्र फडणवीस जी एक, -एक को चुनकर जितनी कडक कारवाई करनी है उससे कई उन कारवाई होगी बेटी किसी की भी हो वो महाराष्ट्र में सुरक्षित थी है और आगे भी रहेगी